यूट्यूब चॅनल तुम्ही ओपन केलेलं आहे, तुम्हाला चॅनल Monitise करायचा आहे का? हो ना? असेल तर ही माझी व्हिडिओ जी आहे तर ही तुमच्यासाठीच मी घेऊन आलेली आहे. तर चॅनल Monitise करण्यासाठी माझा हा यूट्यूबचा जर्नी मी कशा प्रकारे चालू ठेवलेला आहे आणि सुरुवातीपासून मी कसं मॅनेज केलेलं आहे आणि मला या यूट्यूबमध्ये सक्सेस हा कशा प्रकारे मिळालेला आहे आणि चॅनल Monitise होण्यासाठी मी काय काय केलेलं आहे, तर मी या व्हिडिओमध्ये सविस्तर तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. आणि मला खात्री आहे की माझा ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही नक्की मोटिवेट व्हाल आणि तुमचं जे चॅनल चालू असेल तर ते तुम्ही हळूहळू पुढे ते ग्रो कराल, तर याची मला पूर्ण गॅरंटी आहे. तर मग चला आता तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझा काय जर्नी आहे, मी कशा प्रकारे व्हिडिओ अपलोड करत गेली, कशा प्रकारे मी मेहनत घेतलेली आहे आणि मी स्वतःला किती महिन्यासाठी कोंडून ठेवलेलं होतं हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चला बघूया आपण आता पुढचा माझा यूट्यूबचा जर्नी. नमस्कार मंडळी, मी आहे मीना, Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी तुमच्याशी काहीतरी बोलायला आलेली आहे आणि तुम्हाला काहीतरी माझ्याजवळ जे सिक्रेट आहे तर ते मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि माझ्याजवळ असं सिक्रेट आहे की ते ऐकल्यामुळे तुम्हालासुद्धा खूप आनंद होणार आहे आणि मला तर खूप आनंद झालेलाच आहे. तर बघा, आता मी नेहमी बेकिंग आणि कुकिंग या संदर्भात व्हिडिओ अपलोड करत असते. तर आता मला या क्षणाला तुम्हाला ते बेकिंग किंवा कुकिंगबद्दल काहीच सांगायचं नाही आहे. तर आज मी तुमच्याशी एका वेगळ्या विषयावर बोलायला आलेली आहे, तर ते आहे आपला यूट्यूब चॅनलबद्दल. तर बघा मंडळी, प्रत्येक यूट्यूबरला अशी अपेक्षा असते की माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा असा एक दिवस यायला पाहिजे की त्यामुळे मला खूप आनंद होणार आहे आणि त्यामुळे माझा हा जो यूट्यूबचा जर्नी आहे तर तो खूप चांगल्या प्रकारे पुढे जाणार आहे. हे प्रत्येक यूट्यूबरची अपेक्षा असते. पण ही अपेक्षा पूर्ण होण्यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते. खूप इच्छा आपल्या ज्या असतात त्या आपल्याला अशा सक्षम ठेवाव्या लागतात आणि आपल्याला पेशन्स पण खूप ठेवावा लागतो. या यूट्यूब जर्नीमध्ये आपल्याला ह्या गोष्टी अतिशय इम्पॉर्टंट आहे. आणि बघा, आता माझा जो आनंद आहे तर तो आनंद मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर माझा आनंद असा आहे की माझं यूट्यूब जे चॅनल आहे तर ते चॅनल आज Monitise झालेलं आहे. तर बघा, हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे. चॅनल Monitise होणं हे आपल्या एका यूट्यूबरसाठी अतिशय आनंदाची गोष्ट असते, कारण आपण हे चॅनल Monitise होण्यासाठी खूप मेहनत घेतलेली असते. त्यामुळे आपण नेहमी याच दिवसाची वाट बघत असतो की माझं चॅनल कधी Monitise होईल. तर बघा, आता माझा हा यूट्यूबचा जो जर्नी आहे तर तो मी तुमच्याशी शेअर करते. तर बघा, मी दोन हजार तेवीस जुलैला एकोणतीस जुलैला मी हे चॅनल माझं ओपन केलेलं होतं आणि तेव्हा मी एक व्हिडिओ टाकलेली होती, चॉकलेट कप केकची व्हिडिओ मी अपलोड केलेली होती, पहिली व्हिडिओ.
तर ती व्हिडिओ जर तुम्हाला बघायची असेल तर मी त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. आणि बघा आता तेव्हाची जी व्हिडिओ आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये खूप डिफरंट आहे, खूप. तर बघा आता प्रत्येकामध्ये असे चेंजेस होतात. सुरुवातीला आपण खूप घाबरतो यूट्यूबवरती येण्यासाठी, माईकसमोर बोलावं लागतं, आपल्याला खूप भीती असते ती, तर ती साहजिक आहे. तर आता ती माझी तेव्हाची व्हिडिओ आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये खूप फरक आहे, तर तुम्ही ती व्हिडिओ माझी नक्की बघा. आणि पहा आता मी जुलै दोन हजार तेवीसमध्ये हे चॅनल ओपन केलेलं होतं आणि दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि पंचवीस, तर बघा मला दीड वर्षाचा कालावधी हे चॅनल Monitise होण्यासाठी लागलेला आहे. आणि आता बऱ्याच जणांना असं वाटतं आपलं एक वर्ष झालेलं आहे तरी आपला वॉच टाईम कंप्लीट झालेला नाही, आपले सबस्क्रायबर कंप्लीट झालेले नाही, मग आता आपण चॅनल बंद करायचं का, मग आपल्याला व्ह्यूज येत नाही आहे, आपलं चॅनल पुढे ग्रो होणार नाही. तर अशी ही प्रत्येक यूट्यूबरमध्ये अशी भीती असते, जोपर्यंत त्याचा चॅनल Monitise होत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये अशी भीती ही नक्की असते. पण हे घाबरायचं अजिबात कारण नाही इथे, कारण असं आहे की आता मी जुलैमध्ये चॅनल ओपन केलेलं होतं तेवीस आणि डिसेंबरपर्यंत माझा वॉच टाईम अजून असं पाहिजे तसा मला मिळालेला नव्हता. पण जानेवारी चोवीस आणि जानेवारी पंचवीसपर्यंत माझा हा वॉच टाईम पूर्ण कव्हर झालेला आहे. चार हजार तासाचा वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर मी कंप्लीट केलेले आहे या एक वर्षात. तर बघा आता माझा एक वर्ष कसं धरला आहे यूट्यूबने, जानेवारी चोवीस ते जानेवारी पंचवीस हे माझं एक वर्ष धरलेलं आहे. आणि त्यातही मी सप्टेंबरपर्यंत व्हिडिओ अपलोड करत होते आणि नंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये मी टोटल व्हिडिओ टाकणे बंद केलेल्या होत्या. कारण काय असतं ना, ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळी असते आणि त्या दिवाळीच्या पिरियडमध्ये प्रत्येक लेडीजला घरामध्ये घर आवरायचे असतात, कामं करायची असतात, फराळाचं वगैरे करायचं असतं, त्यामुळे आपल्याला या कामासाठी वेळ मिळत नाही. आणि माझं पण असंच झालेलं होतं, मला अजिबात वेळ मिळत नव्हता व्हिडिओ अपलोड करायला. मग मी पूर्ण टोटल ऑक्टोबर महिन्यामध्ये एकही व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केली नाही. मग मी काय केलं, सात नोव्हेंबरला एक व्हिडिओ अपलोड केली आणि ती कोणती होती तर आपण दिवाळीच्या वेळेस जे लक्ष्मीपूजनाला आपण लाह्या आणतो तर त्या लाह्या आपल्या एवढ्या लागत नाही आणि त्या लाह्या शिल्लक राहतात. मग त्या लाह्यांचं काय करायचं, तर मी सात नोव्हेंबरला त्या लाह्यांपासून कटलेट कसं बनवतात तर त्याची व्हिडिओ अपलोड केलेली आहे. आणि ते त्यानंतर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी तीन महिने मी अक्षरशः स्वतःला कोंडून घेतलेलं होतं. तर बघा मंडळी, आता हे स्वतःला कोंडून घेणं म्हणजे मला काही कोणी कोंडलेलं नव्हतं का काही मी स्वतः काही काही अपराध केला होता म्हणून मी कोंडून स्वतःला घेतलं असं काही नाही आहे. तर माझा सांगायचा उद्देश असा आहे की मी स्वतःला कोंडून अशासाठी घेतलेलं होतं की मला यूट्यूबवरती काहीतरी करून दाखवायचं होतं.
आणि मी जेव्हा चॅनल ओपन केलं तेव्हा माझ्यामध्ये ती जिद्द होती की मी आज जर चॅनल ओपन करते आहे तर मला यावरती सक्सेस हा मिळवायचाच आहे आणि त्यासाठी मी खूप मेहनत घेणार आहे, खूप प्रयत्न करणार आहे, हे मी मनाशी ठरवलेलं होतं. पण काय झालं, एक सात आठ महिने मी यूट्यूब चॅनल चालवलं पण मला पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळाला नाही. मग मी नोव्हेंबरपासून तीन महिने अक्षरशः रोज व्हिडिओ अपलोड करत होते. मला बराच वेळा कंटाळा पण येत होता आणि रोज व्हिडिओ अपलोड करायची, तिला शूट करायची, एडिट करायची, तर ते खूप वेळ लागतो या गोष्टीसाठी. पण माझ्यामध्ये ती जिद्द, मेहनत आणि पेशन्स होतं म्हणून मी ती केलं. आणि मला एकतीस जानेवारी शेवटी जानेवारीच्या शेवटच्या महिन्यामध्ये माझं चॅनल हे Monitise करण्यासाठी मला माझा चार हजार तासाचा वॉच टाईम हा कव्हर झाला. मग काय झालं, मग मला थोडं माझा वॉच टाईम बाकी होता, काही एक पंधरा वीस तासांचा माझा वॉच टाईम बाकी होता. मग मला पाच फेब्रुवारीला यूट्यूबकडून मला त्यांनी मेसेज पाठवला की तुमचं चॅनल हे मॉनिटाईजसाठी तुम्ही अप्लाय करू शकता, तुमचा वॉच टाईम वगैरे हा कव्हर झालेला आहे, तर तुम्ही चॅनल Monitise करण्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. मग मी पाच फेब्रुवारीला माझं चॅनलचा जो मेसेज आला होता यूट्यूबचा, तर त्यानुसार मी त्यांना अप्लाय केलं. तर मला ते अप्लाय करून कमीत कमी एकवीस दिवस झाले होते, तोपर्यंत माझं चॅनल अजिबात Monitise झाले नाही. मला रोज खूप भीती वाटायची, रोज मी चॅनल चेक करायचे, मला आज मेसेज आले का, उद्या मेसेज येईल का, परवा मेसेज येईल का. मी रोज सकाळ संध्याकाळ रात्री दिवसभरात बऱ्याच वेळा मी ते चेक चेक करत राहायचे चॅनल माझं, पण मला मेसेज काही आला नाही. पण मला एकवीस दिवसानंतर यूट्यूबकडून मेसेज आला, तुमचं चॅनल हे Monitise झालेलं आहे. तर तो मेसेज वाचून मला एवढा आनंद झाला की हा प्रत्येक यूट्यूबरच्या आयुष्यामध्ये असा आनंद यायला पाहिजे, असं मी तेव्हा मनोमनी ठरवलं होतं की मा प्रत्येक यूट्यूबर जो आहे तर त्याला हा आनंद नक्की भेटला पाहिजे. आणि हा माझा आनंद मी यांच्या माझ्या ह्या यूट्यूब फॅमिलीसाठी नक्की शेअर करणार आहे, तेव्हाच मी ठरवलं होतं. पण मला काय झालं, एक आठ दहा दिवसापासून व्हिडिओ अपलोड करायलाच वेळ मिळाला नाही. मी व्हिडिओ शूट करून ठेवलेली होती पण अपलोड करायला मला वेळ मिळाला नाही. थोडी माझी तब्येत खराब होती म्हणून मला थोडं लेट झालं व्हिडिओ अपलोड करायला. पण काही असो, आपले मेहनत, जिद्द आणि आपल्याकडे जो पेशन्स असतो तर ते जर आपण कायम ठेवलं तर आपल्याला हे यश नक्की मिळणार. यूट्यूबवरती जेव्हा काम करतो, व्हिडिओ टाकतो, तर ते व्हिडिओ आपण अपलोड करतो तेव्हा आपलं थंबनेल जे आहे तर ते थंबनेल पण अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघा, आता थंबनेल जर तुम्ही व्यवस्थित टाकलं नाही, टायटल व्यवस्थित टाकलं नाही तर तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज हे येणार नाहीत. आणि बघा, आता कंटेंट जे आहे व्हिडिओमधलं जे कंटेंट आहे ते कम जरा थोडं भक्कम पाहिजे आपलं, नाहीतर आता बऱ्याच व्हिडिओ असे आहे टायटल वेगळं असतं, थंबनेल वेगळं असतं आणि मध्ये जर व्हिडिओ आपण बघितली तर ते कंटेंट वेगळं असतं.
त्यामुळे काय होईल, तुमची व्हिडिओ जी आहे ती जास्त तुमची व्हायरल होणार नाही आणि जो कोणी तुमचे व्हिडिओ ओपन करेल आणि त्याला जर ते नाही आवडली तर तो लगेच तो वरती स्क्रोल करेल, म्हणजे तुमचा जो वॉच टाईम आहे तर तो लवकर कव्हर होणार नाही. म्हणून तुम्ही या गोष्टीची जास्त काळजी घ्या की आपल्याला कंटेंट पण चांगला ठेवायचा आहे, थंबनेल पण आपल्याला चांगलं द्यायचं आहे आणि टायटल पण आपल्याला चांगलं टाकायचं आहे. आणि बघा, आता वॉच टाईम जर तुम्हाला कंप्लीट करायचा असेल तर तुम्ही कमीत कमी दिवसाला एक व्हिडिओ तरी तुमची ही यूट्यूबवरती यायलाच पाहिजे. आता माझं असं व्हायचं, मी जेव्हा तीन महिने खूप यूट्यूबवरती काम केलं तर तर मी डेली यूट्यूबला एक व्हिडिओ अपलोड करायची आणि माझा यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करण्याचा टाईम हा फिक्स होता. बघा, आता ही जी वेळ आहे, हा जो टाईम आहे तर हा पण तुम्ही पाळायला पाहिजे. तर तुम्ही आता फिक्स टाईम ठेवा की मला या त्या व्हिडिओ वेळेला माझी व्हिडिओ मला अपलोड करायची आहे. याने काय होतं, आपले जे व्ह्युअर्स असतात तर ते आपल्या व्हिडिओची वाट बघत असतात आणि त्या वेळेत ते आपले व्हिडिओ नक्की बघतात. आता बघा, मी नेहमी संध्याकाळी सात वाजेला व्हिडिओ अपलोड करते. तर हे पण मी तीन महिन्या आधीपासूनच मी हे ठरवलेलं होतं. जेव्हा मी मनावर घेतलं की नाही, मला आता माझं चॅनल हे लवकर Monitise करायचं आहे, त्यासाठी मला खूप मेहनत घ्यायची आहे, कारण माझं एक वर्ष होऊन गेलेलं होतं, तोपर्यंत माझं चॅनल हे Monitise झालं नाही. मग तेव्हापासून मी खूप मनामध्ये पक्कं ठरवून ठेवलं की मला आता चॅनल Monitise करायचंच आहे. मग मी त्यासाठी वेळ पण फिक्स केली आणि थंबनेलवरती खूप छान काम केलं, टायटल पण खूप छान टाकत होती आणि कंटेंट पण मी चांगले वापरले आणि त्यामुळे मला तीन महिन्यामध्ये एकतीसशे तासाचा वॉच टाईम मिळालेला होता. बघा, तर बघा मंडळी, तीन महिन्यामध्ये एकतीसशे तासाचा वॉच टाईम करणं एवढं सोपं काम नाही आहे. आणि कसं आहे, बरेच जण म्हणतात की व्हिडिओ व्हायरल व्हायला पाहिजे, एक लाख, दोन लाख, पन्नास हजार, पंच्याहत्तर हजार व्ह्यूज आले पाहिजे तर आपला वॉच टाईम कव्हर होतो. आता मी माझा अनुभव तुम्हाला सांगते, माझी एकही व्हिडिओ व्हायरल गेलेली नाही, पण माझ्या व्हिडिओला काय झालं ना, नोव्हेंबरपासून एक हजार, दोन हजार, पाच हजार, बारा हजार, अठरा हजार, वीस हजार असे माझ्या व्हिडिओला व्ह्यूज येत गेले. माझा जो वॉच टाईम होता तो मला एकतीसशे तासाचा वॉच टाईम मिळाला तीन महिन्यामध्ये आणि राहिला नऊशे तासाचा वॉच टाईम तर तो माझा एक वर्षापूर्वीचा होता, आधीचा होता तो. तर ते असं मिळून माझा हा चार तासाचा वॉच टाईम इथे कव्हर झालेला आहे. तर बघा मंडळी, आता माझे व्हिडिओ कोणतीच व्हायरल गेलेले नाही आहे. तुम्हाला जर माझं चॅनल चेक करायचं असेल तर तुम्ही Mina Bake हे नावाचं चॅनल माझं चेक करा, तुम्हाला कळेल माझी एकही व्हिडिओ अशी पन्नास हजार एक लाख व्ह्यूजपर्यंत गेलेली नाही आहे. पण काही हरकत नाही, प्रत्येकाची जायलाच पाहिजे असंही काही नाही. माझ्यासारखी जरी तुमची स्लो स्लो गेली व्हिडिओ, व्ह्यूज येत गेले, वॉच टाईम कव्हर होत गेला तर तुमचा वॉच टाईम हा कव्हर होऊ शकतो. असं तुम्ही काही मनामध्ये वाईट वाटून घ्यायचं नाही की माझी व्हिडिओ व्हायरल होत नाही आहे, मग मला वॉच टाईम माझा मिळत नाही आहे, सबस्क्रायबर मिळत नाही आहे, मग माझं चॅनल Monitise होणार नाही, असं काही मनामध्ये आणू नका. तुम्ही सातत्याने काम करत राहा. काम करणं हे यूट्यूबसाठी अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे.
तुम्ही जर म्हटलं की मी आज व्हिडिओ अपलोड करते आणि मग मी आठ दिवसाने करेल, मी चार दिवसाने करेल, तर वॉच टाईम कव्हर होत नाही. डेली व्हिडिओ यूट्यूबला आलीच पाहिजे आणि ती यायलाच पाहिजे. तर तुम्ही असं मनाशी हे पक्कं करून ठेवा की मला व्हिडिओ आज अपलोड करायची म्हणजे करायची, तर तुम्ही तुमच्या ह्या कामामध्ये सक्सेस व्हाल. आणि कसं आहे, आपण बऱ्याच जणांचं बघतो, त्याने टाकतात माझं चॅनल Monitise झालं, मी असा जर्नी केला, तसा जर्नी केला. तर बघा आता प्रत्येकाच्या चॅनलमागे प्रत्येकाची मेहनत असते, असं कोणी आपल्याला सहज देत नाही. पैसे कमवण्यासाठी आपल्याला मेहनत तर ही करावीच लागते. पैसा आपल्याला कोणी घरात बसून देत नाही, त्यासाठी आपल्याला मेहनत ही गरजेची आहे. मग आपल्याला बाहेर जाऊन तर काही मेहनत करायची नाही, मग आपल्याला घरातच बसून मेहनत करायची आहे. मग आपल्याला मेहनत करायला काय हरकत आहे? थोडे कष्ट घ्या, थोडे पेशन्स ठेवा आणि काम करण्याची तयारी ठेवा मनामध्ये की तुम्हाला यश हे नक्की मिळणार आहे. तर बघा मंडळी, आता चॅनल Monitise झालं म्हणून आपण शांत बसायचं असंही काही नाही आहे. चॅनल Monitise झाल्यानंतर अजून आपण जोमाने काम करायचं आहे. बऱ्याच जणांचं काय असतं, चॅनल Monitise झालं की एकदम शांत बसून जातात आणि मग डॉलर होत नाही, मग आमचे तर पैसे येत नाही, मग असे प्रॉब्लेम उभे राहतात. तर तसं करू नका. चॅनल Monitise झाल्यानंतर आधीपेक्षा जास्त आपल्याला यूट्यूबवरती काम करायचं आहे. कारण काय होतं, आपलं चॅनल Monitise झाल्यानंतर आपल्याला थोडंफार का होईना अर्निंग हे चालू व्हायला लागतं. आणि याचा क्रायटेरिया तुम्हाला सर्वांना माहिती आहे, शंभर डॉलर झाल्याशिवाय आपलं पेमेंट हे बँकेमध्ये येत नाही आणि दहा डॉलर झाल्याशिवाय आपण ॲडसेन्स पिनसाठी त्यांना आपला ॲड्रेस पाठवू शकत नाही. तर दहा डॉलर होणं पण सुरुवातीला खूप कठीण आहे, कारण आपण नुकतं चॅनल Monitise झालेलं असतं आणि आपल्याला जास्त व्ह्यूज येत नाही, त्यामुळे आपले डॉलर लवकर तयार होत नाही. तर इथे शांत बसले तुम्ही तर तुम्हाला पेमेंट हे येणार नाही, डॉलर तयार होणार नाही. म्हणून आपली जी मेहनत करायची तयारी होती आपण आधीपासून ठेवलेली होती ती कंटिन्यू ठेवा आणि त्यामुळे काय होईल, तुमचे डॉलर पण होतील आणि तुम्हाला पेमेंटसुद्धा चालू होईल. तर आता हा होता माझा अनुभव. तर माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझ्याकडून अजून काही व्हिडिओ बघायचे असतील, काही माझ्याबद्दल तुम्हाला ऐकायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्यासाठी ती व्हिडिओ घेऊन येईल. आणि तुम्ही ही माझी व्हिडिओ कुठून बघता आहे ते पण मला सांगायला विसरू नका. कारण काय होतं, मला खूप आनंद वाटतो की माझी ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे, तर याचा मला खूप आनंद वाटतो. आणि बघा आता मंडळी कसं आहे, आपण आपल्याला जेव्हा सक्सेस मिळतो तर तेव्हा आपण खूप असा आनंदाने भारावून जातो की मला खूप सक्सेस मिळाला, माझं असं माझं तसं. पण अशा गोष्टी अजिबात करू नका. आणि आनंद मिळाला आहे तर तो दुसऱ्यांसोबत शेअर करा आणि आपल्या आनंदामध्ये त्यांनासुद्धा सहभागी करा आणि त्यामुळे त्यांनासुद्धा काहीतरी मोटिवेशन मिळेल. म्हणून मी आता ह्या ही व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला माझ्या ह्या छोट्या व्हिडिओमधून काहीतरी मोटिवेशन मिळेल असे मला अपेक्षा आहे. आणि चला मग भेटूया आपण अशाच पुढच्या एका नवीन नवीन.